मी वेदांत ईश्वर जगदाळे, वर्ग तिसरा, शिवजयंती निमित्त माझे मनोगत व्यक्त करणार आहे. हर हर महादेवाची, हर हर महादेवाची नौबत पुन्हा झडेल काय आणि या स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? हर हर महादेवाची नौबत पुन्हा झडेल काय आणि या स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? जातीवरून दंगे ते झेंड्यावरून पंगे, जातीवरून दंगे ते झेंड्यावरून पंगे, आणि आपल्याचे युद्ध सुरू आता आपल्या संगे. अरे माणसाला माणुसकीचा रोग थोडा जडेल काय? अरे माणसाला माणुसकीचा रोग थोडा जडेल काय? आणि या स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? रयत झाली हवालदिल राबणाऱ्या पासावर, रयत झाली हवालदिल राबणाऱ्या पासावर, आणि मरणावर टपलेले दलाल येते वासावर. मर्द आता जिता आहे पिऊन थोडा खंबा, मर्द आता जिता आहे पिऊन थोडा खंबा, आणि मरणाला लाजवणार कुठे दिसत नाही संभा. अरे शंभू सारखा शूरवीर तरुण येथे घडेल काय? अरे शंभू सारखा शूरवीर तरुण येथे घडेल काय? आणि या स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल काय? ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार झालं, तर आज माता जिजाऊ ज्या महापुरुषांनी हे स्वप्न सत्यात उतरवलं ते शिवछत्रपती, ज्या महापुरुषांनी स्वराज्य आपल्या खांद्यावर पेललं ते छत्रपती संभाजी. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही. हा एक इतिहास आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास याच मातीत घडला. मात्र साक्षर मराठे त्यापासून बेदखल राहिले की काय अशी एक शंका अलीकडे येऊ लागली होती. पण शिवजन्मोत्सवाचा कंडारी बुद्रुक या गावाचा सोहळा पाहिल्यानंतर आजही शिवछत्रपतींचे मावळे कंडारी या गावाच्या खोऱ्यात जिवंत आहे याची चाहूल सहजपणे आमच्या या प्रवासामध्ये झाली. खरं तर ज्या मातीमध्ये आम्ही राहतो ती माती नेमकी अशी, खरं तर ज्या महाराष्ट्रामध्ये आम्ही राहतो तो महाराष्ट्र नेमका असा. खरं तर महाराष्ट्र म्हणजे मराठी मनांचा मावळ मातींचा महाराष्ट्र, भक्तीच्या तीराचा शक्तीच्या पैल तीरांचा महाराष्ट्र, पोलादी छाताडातल्या जीवाला पेटवणारा महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आणि स्वाभिमानी मराठ्यांचा अभिमान ज्वलंत आणि जिवंत ठेवणारा माझ्या शिवबांचा महाराष्ट्र, माझ्या शिवबांचा महाराष्ट्र. पण हाच महाराष्ट्र पोहला होता निश्चित निश्चित निराश ग्लानी आल्यासारखा. नव्हता धर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान, कचतील घेऊन पुढे मराठा व्याकुळला होता. अशाच वेळी घुमला विजयचा लोळ सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात, आणि जे झोपले होते ते खडखड जागे झाले, जे जागे होते ते उभे झाले, जे उभे होते ते चालते झाले, आणि चालण्याच्या खांद्यावर स्वराज्याचे निशाण आले. हे राज्य व्हावं ही श्रीची इच्छा दौडू लागली. मोहीम शेराने उडू लागली आणि 750 वर्षानंतर महाराष्ट्रातलं तमाम माणूस बळ एकवटलं जाऊन तळ हातावर गर्दन पेलून ठामपणे उभं ठाकलं आणि रायगडावर 32 मणाचं सोनेरी सिंहासन उभं राहिलं. लोक कल्याणकारी रीतीचं राज्य स्थापून शिवकल्याण राजा शिवबा छत्रपती झाला. सकळ गुण मंडित अखंड लक्ष्मी अलंकृत राजकार्य धुरंधर श्रीमंत महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. ही किरकाळी रायगडाच्या कणाकणाला, महाराष्ट्राच्या मनामनाला आणि काळाच्या क्षणाक्षणाला भेदून चालती झाली आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं काम करायचं, कष्टकऱ्यांच्या मातीत अवतरलं. 350 वर्ष उलटून गेली, पण आजही कुणाला सांगावं लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. आज कुणाला बोलावं लागत नाही छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केले. अरे दुरून एखादी किरकाळी ऐकू येते छत्रपती शिवाजी महाराज की, आणि आमच्या होटातून कधी जय बाहेर पडतं हे आमचं आम्हाला कळत नाही, हे आमचं आम्हाला कळत नाही. मित्र हो, कवी भूषण असे म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे इंद्रजीमी जंब पर, बाण वसु अंब पर, रावण सदंब पर, रघुकुल राज पौन बारी बाह पर, संपुर दीना पर, जो सहस्र बाह पर, राम द्विज राज, दावा द्रुम दंड पर, चिता मृग झुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज, तेज तम अंश पर, कामजीमी कंस पर, यो मलेच्छ वंश पर, शेर शिवराज, शेर शिवराज. मित्र हो, शिवाजी महाराज म्हणजे 350 वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेला निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिमी इंग्रज, फ्रेंच, मुघल या अत्याचाराचा कर्दन काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सडसडत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा, राजनीती, युद्धनीती, गणित कावळ यांसारखे कुटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा, अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा, तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा, तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. मित्र हो, म्हणून अनंत राऊत असे म्हणतात की जात धर्म सोडून, जात धर्म सोडून दिली लढाया तलवार, माझ्या राजानं उघडलं नव समतेचं दार, स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, राज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली, नवी पहाट उगवली. नाही देवाचा अवतार, नाही देवाचा अवतार, तरी देवाहून थोर, माझ्या राजानं उघडलं नव समतेचं दार. आला जाडी ताप चालला रयतेचं उभरान, पाठविल्या पतिव्रत लुटली अब्रूची खान, लुटली अब्रूची खान. त्याचा कोथळा काढला, त्याचा कोथळा काढला, माझ केला थंडगार, माझ्या राजानं घडलं नवसमतेचं दार. तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला, इतिहास मर्दांचा, सैताना शिर भिडला, सैताना शिर भिडला. ज्योत विझली देहाची, ज्योत विझली देहाची, नाही मानली रे हार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. ज्याने वाचली शिवशाही, ज्याने वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची, काय गरज धर्माची. माझ्या राजाचं एकला, माझ्या शिवबाचं एकला, सगळ्या धर्मांचा सार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार, नवसमतेचं दार, नवसमतेचं दार. धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकदा जोरदार टाळ्या या चिमुकल्यासाठी झाल्या पाहिजे. वर्ग तिसरा म्हणजे अवघ्या 8-9 वर्षाचा हा बालक. खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराज देखील 8व्या वर्षी छत्रपती शिवरायांच्या सोबत मुघलांच्या जबड्यामध्ये हात घालण्यासाठी गेले होते. आणि या वयापासून जर आपली बालकं, आपली मुलं जर तयार झाली तर निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये जगातील महासत्ता आपला देश बनल्याशिवाय राहणार नाही याची खात्री या निमित्तानं वाटते आहे.